Preview. Preview.
Sir, मोठ्या प्रमाणात तुमच्यावर आरोप झालेले आहे. कसं बघता या संपूर्ण आरोपाकडे?
2020मध्ये पंकज आणि पूजाचं लग्न झालं. कोर्टात लग्न केलं त्यांनी आणि ते लग्न झालं त्यावेळेस मला माहिती नव्हतं. त्यांनी परस्पर दोघांनी लग्न केलं. त्यांचं प्रेमसंबंध होते. त्यांचे आईवडील त्या लग्नाला होते. त्यानंतर ते दोघेजणं वर्धेला राहायला आले, वर्धेला राहू लागले. परंतु या दोघांमध्ये विदुष्ट आणाचं काम एक 10 लोक होते. त्यांनी वारंवार त्या पूजाला बैकवण्याचं काम केलं आणि पैशाची मागणी करा अशा तिच्यासमोर प्रस्ताव ठेवला आणि ह्या 10 लोकांवर नंतर ते कॅसेट सापडली. जसं मोबाईलमध्ये जे संभाषण त्या लोकांचं इथं व्हायचं ते कॅसेट सापडली. ते कॅसेट सापडल्यानंतर तो कोर्टात गेला. कोर्टासमोर ते कॅसेट पेश केली आणि ती कोर्टामध्ये आता केस चालू आहे. विरोधकाजवळ आता कोणताही मुद्दा उरला नाही आहे. 2020चं प्रकरण त्यावेळी झालं होतं. त्यावेळी TV चॅनलमध्ये आलं होतं या लग्नाबद्दल. त्यावेळी यांनी उपस्थित केलं होतं. पण 2014 नंतर आताच का उपस्थित लोक? या विरोधकाजवळ कोणताही विकासाचा मुद्दा या ठिकाणी नाही आहे. म्हणून फॅमिली मॅटर करायचं आणि त्याला जनतेसमोर न्यायचं, जनतेलासुद्धा माहीत आहे. कारण जनतेनं या प्रकरणात सर्व सखोल चौकशी केली आहे पहिलेच, हे प्रकरण काय आहे तर. आणि कोर्टामध्ये सुद्धा हे प्रकरण चालू आहे आणि 10 लोकांवर ज्यांनी मारण्याचा प्रयत्न केला त्या 10 लोकांवर ऑलरेडी केस बी चालू आहे त्याच्यावर. आणि अशा तऱ्हेनं एखादी विरोधकाजवळ एखादी विकासाचा मुद्दा आहे का? त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर समोर यावं ना आमच्यासमोर. 60 वर्षात ज्यांनी काही केलं नाही या विदर्भावर अन्याय करणाऱ्या पवार साहेबांनी आता आम्हाला शिकवा, हे काही बरोबर नाही आहे. आणि हे प्रकरण आज कोर्टात आहे. कोर्ट जो निकाल देईल. त्यांनी दोघी आज बी दोघांनी चांगलं राहावं, मी तर वडील म्हणून स्वीकारायला तयार आहे. पण पैशाची मागणी करायची, पैशाची मागणी पूर्ण न झाल्यास उभं राहायचं. आता 4 वर्षानंतर आताच का प्रकरण बाहेर आलं? आजच प्रकरण का बाहेर आलं हे की आता त्यांना माहीत आहे की आपला पराजय पक्का आहे, म्हणून घरगुती मॅटर समोर आणायचं आणि लोकाला संभ्रम करायचं, हेच विरोधकाचं यावेळेस षडयंत्र आहे.
त्यांनी असं म्हटलं की माझं लग्न झाल्यानंतर मला त्या फ्लॅटमधून बाहेर काढलं, मला अपत्य होतं तेव्हा कोणत्या प्रकारची माझी काळजी घेतली नाही, मला कोणतंही सहकार्य केलं नाही.
उपभोगाची वस्तू म्हणून मला पाहिलं असं त्यांचा आरोप आहे.
पहा, त्यांना मुलगा झाला तेव्हा मी स्वतः भेटायला गेलो, स्वतः भेटलो परंतु त्यांचं जे षडयंत्र होतं, त्यांच्यासोबत जे राहणारे आहे ते अत्यंत क्रिमिनल लोक आहे काही, जे एका मर्डरमध्ये पैशासाठी ज्यांनी मर्डर केला आणि ते आता जमानतीवर बाहेर आहे, असे लोक त्यांच्यासोबत आहे.
मग
तर ते काय करणार समोर? म्हणजे एका कुटुंबाची बरबादी करण्याचं काम या लोकांनी केलं आहे, याला जनता माफ करणार नाही.
तुमच्या सुनेनी नरेंद्र मोदींची वेळ मागितलेली आहे भेटीसाठी, कसं पाहता?
तो त्यांचा प्रश्न आहे, वेळ मागितली त्यांनी वेळ द्यायची, तो त्यांचा प्रश्न आहे. पण आज कोर्टात केस चालू असल्यामुळे मी काही याच्यावर खूप काही बोलणार नाही. परंतु हे विरोधकाचं षडयंत्र या ठिकाणी आहे. त्यांनी लोकसभेच्या वेळेसच का हे षडयंत्र समोर आणलं, याच्या अगोदर का नाही आणलं? पण लोकसभेची निवडणूक लागली, मी उमेदवार आहे, त्यांना माहीत आहे मी निवडून येणार आहे, आणि म्हणून हे विरोधकांना षडयंत्र.
तुम्ही त्या लहान मुलांचा DNA जो आहे तो DNA तपासावा असं तुम्ही वक्तव्य केलं, समजा आरोप आहे.
एकीकडे
कोर्टात त्यांच्याबद्दल मागणी केली आहे का दोघांचाही DNA तपासण्यात यावं, कोर्टात मागणी केली आहे. कोर्ट ज्यावेळेस निर्णय देते त्यावेळेस ते DNA तपासणी देते.
तुमच्याकडून पक्षाकडून वरून काही तुम्ही विचारणा झाली आहे का? तुम्ही आधी सूचना देता पक्षाला असं काही?
मला पक्षाबद्दल काही विचारणा झाली नाही. उलट मी पक्षाच्या नेत्याला हे प्रकरण सांगितलं, त्यांनी सांगितलं का जेव्हा जेव्हा राजकारण येते त्या त्यावेळेस विरोधक हा धंदा करतो.
सुषमा अंधारे यांनी असं म्हटलं आहे की सर्व भारत हा मोदींचा परिवार आहे, तर ती सून त्यांचा परिवार होऊ शकत नाही का तुमची सून?
मोदींचा परिवार.
या देशाचे 140 करोड जनता हे एक मोदी साहेबाचा परिवार आहे, परंतु हे कोर्टात केस चालू आहे. म्हणजे एखाद्याला मारायचा प्रयत्न झाला आणि षडयंत्र जर रचलं असलं आणि ते प्रूफ आहे, प्रूफ असल्यावर बी ते सिद्ध आता कोर्टात होणार आहे. म्हणजे कोणी आणि बरं त्याच्यात काही चांगले लोक आहे का? म्हणजे जे मर्डर करून पैशासाठी मर्डर करणारे लोक त्याच्यामध्ये आहे, तर खरंच हे प्रकरण तुम्हाला तरी मान्य आहे का?
त्यांनी असं म्हटलं की खासदार साहेबांनी छोट्या बाळाचा कुठेही विचार केला नाही, मला फक्त त्यांच्या मुलांनी उपभोगाची वस्तू म्हणून त्या फ्लॅटवर ठेवलं होतं, नंतर फ्लॅट पण विकून टाकला, मला बाहेर फिरावं लागलं.
आता ज्यावेळेस त्यांच्यामार्फत एक निरोप आला होता की त्यांचे जे लोक आहे पाठीराखी ज्यांच्यावर केसेस चालू आहे का आम्हाला एवढा पैसा पाहिजे, मी म्हणलं मी पैसा कशाला देऊ, कारण मी याच्यात दोषी कोणता आहे एक सांगा. तुम्ही लग्न केलं, तुम्ही सर्व केलं, तुम्ही मकान घेतलं, तुम्ही लग्न केलं, तुम्ही एक राहत होते, त्याच्या विरोधात षडयंत्र केलं, याच्यात दोषी मी कसा आहे हेच सांगून सांगा. माझा कवडीचा दोष नसताना मला दोषी कसा पकडता या ठिकाणी? मी प्रयत्न अनेक डाव केले, त्यांनी एक व्हावं म्हणून अनेकदा दोघाला एक मी आणलं, पण त्यांचे एवढे संबंध दुरावले होते का त्या मुलाला माहीत होतं का आपण हिच्यासोबत राहिला तर हे मारल्याशिवाय राहणार नाही, कारण त्या ग्रुपमध्ये होती आणि तेच या ठिकाणी कारणीभूत आहे. कोण्या बापाला असं वाटते की आपल्या मुला एकट्या एका मुलाचं लग्न झालं पाहिजे?
चांगलं कुटुंब असलं पाहिजे, हे तर सर्वच वडिलांना वाटते ना. मी त्याच्यामधलाच एक आहे. मी तर 40 वर्षापासून राजकारणात आहे, आजच राजकारणात नाही. माझ्या हातून एकतरी चुकी झाली का कधी? आणि मी अनेक लोकांचे कुटुंब बसवून दिले. आज माझंच कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी हे लोक लागले आणि त्याला हे बळी पडली.
तुम्ही आहे.
मागणी ते काही करू, पण असं कधी होते का? कोणतं कारण आहे? काही कोर्टाने निकाल दिला? लग्न त्यांनी केली आणि उमेदवारी माझी रद्द करावं न विचारता. मला विचारलं असतं मी धूमधडाक्याने लग्न करून दिलं असतं, पण चोरी लोपी तुम्ही तिकडं लग्न करता, मला विचारत नाही, पण त्याची मला मान्य होतं. मी तर दोघालाही घरी न्यायला तयारीत होतो, पण ते दोघांची मतं एवढे अलग अलग झाले का ते एका जागी यायलाच तयार नाही.
मुलगा तुमच्यासोबत आहे इलेक्शनमध्ये?
आखरी नाही, मुलगा माझ्यासोबत नाही आहे. मुलाचं घर वेगळं आहे, त्याचं दुकान वेगळं आहे, माझं मकान अलग आहे. तो देवीला राहते, मी वर्धेला राहतो. कधी मी देवीला जातो, पण आम्ही अलग अलग राहतो. आणि मी बेदखल केला आहे त्याला.
मुलगा इलेक्शनमध्ये तुमच्यासोबत दिसणार आहे का? तुमच्या प्रचारात उतरणार आहे का?
नाही नाही नाही, मी पहिली गोष्ट याच्यासंग बोलतच नाही. आज 4 वर्ष झाली मी बोलत नाही त्याच्यासोबत.
या सगळ्या सगळ्या प्रकरणामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात मानसिक त्रास सहन करावा लागत आहे.
नाही, मला काय जनतेला सर्व माहीत आहे. जनतेला माझा स्वभाव, माझं काम हे माहीत आहे. ते फॅमिली असो की तिच्यासोबत असलेल्या गुंड्याचं सर्व जनतेला माहिती आहे, वर्धा जिल्ह्यात माहीत आहे. त्याच्यामुळं मला असं वाटत नाही काही निवडणुकीला याच्यावर परिणाम होईल म्हणून. उलट मला सहानुभूती भेटल का निष्पन्न बापाला फसवण्याचं काम हे करत आहे.
Thank you.